फळपीक म्हटलं की पिकाला योग्य नियोजन लागतं ते म्हणजे खतांचं. पिकाच्या दर्जेदार आणि भरघोस उत्पन्नासाठी पिकाची अन्नद्रव्य पूर्तता होणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठीच पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार, पाण्याच्या उपलब्धतेनुसार, मातीच्या प्रकारानुसार आणि मातीच्या सामूनुसार खतांचं नियोजन करणं गरजेचं आहे. यासाठीच आपण पपई पिकामध्ये खास करून खतांचं नियोजन करत असताना सुरुवातीला लागवडीसाठी निवडलेल्या क्षेत्रामध्ये उभी आणि आडवी नांगरणी करतेवेळी प्रति एकरसाठी आठ ते दहा टन शेणखत मिसळणं गरजेचं आहे. त्यानंतर लागवडीच्या वेळी युरिया एकशे दहा ग्रॅम, डाय अमोनियम फॉस्फेट एकशे दहा ग्रॅम आणि त्यातच मिसळून म्युरेट ऑफ पोटॅश ऐंशी ग्रॅम प्रति झाड याप्रमाणे द्यावे. तसेच हाच खतांचा जो डोस आहे तो आपण पपई पिकामध्ये साधारण पपई पीक तीन महिन्यांचे असताना, पाच महिन्यांचे आणि सात महिन्यांचे असताना प्रति झाड याप्रमाणे देऊ शकतो, जेणेकरून पीक लागवड झाल्यानंतर पिकाला आवश्यक असणाऱ्या सर्व अन्नद्रव्यांची पूर्तता होऊन पिकाच्या वाढीस देखील चालना मिळणार आहे. तसेच पिकाच्या अवस्थेनुसार आपण पिकाची अन्नद्रव्य पूर्तता होऊन पिकाचा वाढ विकास देखील उत्तमरित्या होण्यासाठी मदत होणार आहे.